जलशक्ती मंत्रालयाच्या जलसंपदा, नदी विकास आणि गंगा पुनरुज्जीवन विभागांतर्गत पुण्यातल्या केंद्रीय जल आणि वीज संशोधन केंद्रानं काल धरण सुरक्षा आणि पुनर्वसनातील या केंद्राची भूमिका धोरणात्मक भागीदारी निर्माण करणं या विषयावर एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमात देशभरातले नियामक अधिकारी, शास्त्रज्ञ, सल्लागार आणि व्यावसायिकांनी भारताच्या धरणांची सुरक्षितता, लवचिकता आणि शाश्वतता सुनिश्चित करण्यासाठी सहयोगी धोरणांवर चर्चा केली. सहा हजारपेक्षा अधिक प्रमुख धरणांसह भारत जागतिक स्तरावर तिसऱ्या क्रमांकावर आहे. अनेक धरणं देशाच्या सिंचन, जलविद्युत आणि पूर नियंत्रण प्रणालींचा कणा आहेत. निम्म्याहून अधिक धरणं आता पन्नास वर्षांपेक्षा अधिक जुनी असल्यामुळे गाळ साचणं, भूकंप प्र-, भूकंप प्रतिरोधक नसणं आणि हवामानातल्या परिवर्तनशीलता या समस्यांमुळे धरणांची सुरक्षितता राष्ट्रीय प्राधान्य बनली आहे. यावरही या कार्यशाळेमध्ये चर्चा झाली. महाराष्ट्र राज्य सफाई कामगार आयोगाचे अध्यक्ष शेरसिंग डागोर.